प्रभाग क्रमांक आठच्या उमेदवारांनी आज पिंपराळा परिसरात आपल्या प्रचाराला मोठ्या उत्साहाने सुरुवात केली असून या प्रचाराला मोठा प्रतिसाद मिळत आहे. प्रभाग क्रमांक आठ मधून प्रभाग क्रमांक आठ अ मधून कविता सागर पाटील, भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार. प्रभाग क्रमांक आठ ब मधून मानसी निलेश भोईटे, भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार. प्रभाग क्रमांक आठ क मधून भागचंद उर्फ अमर मोतीलाल जैन, भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार. तसेच आठ ड मधून नरेंद्र पाटील, शिवसेना शिंदे सेनेचे अधिकृत उमेदवार यांच्या या प्रचाराला भव्य प्रतिसाद मिळत असून आज पिंपराळा परिसर येथे हा प्रचार करण्यात आला. नवीन व तरुण तडफदार उमेदवार महायुतीने यंदा दिले असून या तरुण तडफदार उमेदवारांना संधी द्यावी असे आवाहन या नऊ तरुण उमेदवारांनी यावेळी दिले आहे. या संदर्भात कविता सागर पाटील, मानसी निलेश भोईटे व अमर जैन, नरेंद्र पाटील यांनी याबाबत अधिक माहिती दिली. नेमकं ते काय म्हटले आहेत ते जाणून घेऊयात.
सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. या ठिकाणी आपल्या परिवारातर्फे आपल्याला संधी देण्यात आली आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी कविता सागर पाटील, सागर जिजाबराव पाटील यांची मिसेस. अ, मी प्रभाग क्रमांक आठ अ मधून उभी आहे. काही नाही, विकास आणि आरोग्यासाठी चांगले लोकांचे लक्ष ठेवेल, हीच माझे बोलणं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निलेश दादा नेहमीच सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात. एक नवीन तरुण नेतृत्व या ठिकाणी पक्षाने आपल्याला संधी दिली आहे, काय सांगाल? काय विकासाचा अजेंडा घेऊन निवडणूक लढवत?
अ, नमस्कार, मी मानसी निलेश भोईटे, अ, प्रभाग क्रमांक आठ ब मधून अ, भाजपकडून निवडणूक लढवते. तर अ, आमच्या कुटुंबाच्या पावलावरती पाऊल ठेवून पुढे जायचं आहे आणि समाजसेवा करायची आहे, हा मानस आहे. त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊ.
भोईटे परिवाराची राजकारणाची फार जुनी परंपरा आहे, काय सांगाल?
त्याच परंपरेचा पालन करायचं आहे.
ओके. ज्येष्ठ नगरसेवक आहात, पुन्हा एकदा संधी दिलेली आहे.
मला भारतीय जनता पार्टीने परत एकदा संधी दिलेली आहे. दोन हजार आठमध्ये मला भारतीय जनता पार्टीने इलेक्शनला, निवडणुकीला तिकीट दिलं होतं, पण काही कारणास्तव त्यावेळेस पडलो. दोन हजार तेरामध्ये आलो. दोन हजार तेरा ते अठरामध्ये काही कामं केली, काही प्रलंबित राहिली. आज चारही नगरसेवक, तिन्ही नगरसेवक आणि मी, सॉरी, तिन्ही नवीन उमेदवार आणि मी, आम्ही चारींनी जिथे जिथे काही कामं कमी असतील ते कामं पूर्ण करू आणि या वार्डातल्या सर्व लोकांना आश्वस्त करतो की ही नवीन टीम आपल्याला कुठेही नाराज करणार नाही. जय जय महाराष्ट्र, जय श्री
जनतेला काय आवाहन करणार तुम्ही? या ठिकाणी प्रचार करता आहात, कसा प्रतिसाद मिळतोय प्रचाराला?
जसं नरेंद्र मोदींनी पहिलेच आपल्याला सांगितलं की आम्हाला प्रचाराला प्रतिसाद चांगला मिळतोय. काही जुने लोक अप्रचार करतायत की हे बाहेरचे आहेत, असं होत नाही. मी स्वतः माझी चौथी पिढी इथं चालू आहे, तरी लोक म्हणतात की बाहेरचं चालू आहे, असं होत नाही. तिन्ही भोईटेंचं एक आपणच आत्ता पाहिलं, भोईटेंची राजकीय कारकीर्द फार मोठी आहे. त्यांच्यामुळे इथं कोणी आता जे नगरसेवक नाही आहेत त्यांनी भोईटेंनी त्यांना उदयाला आणलं इथं, आणि आज ते म्हणतात की भोईटे बाहेरचे आहेत. सागर जिजाबराव युवा कार्यकर्ता आहे, त्यांची पत्नी भुवी आहे, त्यांना म्हणतात बाहेरचे आहेत. बाहेरचे इथं कोणीच नाही. नरेंद्र भाऊ स्वतः इथं मागच्या वीस वर्षापासून कन्स्ट्रक्शनचं काम करत आहे. मी मागच्या बावीस वर्षापासून पिंपळा भागात वही वाटपचं गोरगरिबांच्या मुलांना मदत करतो, हे जग जाहीर आहे. माझं स्वतःचं इथं कॉन्ट्रॅक्ट, असेंब्ली कॉन्ट्रॅक्ट म्हणून काम करतोय. एवढीच विनंती माझी या वा वार्डाच्या लोकांना, दिशाभूल होऊ नका. दिशाभूल करणारे भरपूर आहेत. फक्त आपला आशीर्वाद या चारही उमेदवारांना द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
नमस्कार, मी इंजिनियर न शोभा नरेंद्र शोभा आत्माराम पाटील. मी प्रभाग क्रमांक आठ ड मधून उमेदवारी महायुतीची करत आहोत. मी धनुष्यबाण या चिन्हावर उभा असून महायुतीला प्रचंड प्रतिसाद इथं मिळत आहे. आमची सगळी जी टीम आहे चारी जणांची, ही यंग जनरेशनची आहे, नवीन टीम आहे आणि जे जुने धोरणं आहेत, जे जुने काही कामं प्रलंबित आहेत ते आमचं पूर्ण करण्याचा पहिला मानस असून आम्ही नवयुवकांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी चांगल्यात चांगला काहीतरी उपक्रम आणण्याचा आमचा प्रयत्न राहील व सर्व लोकांकडून, सर्व मतदारांकडून आम्हाला खूप चांगले प्रतिसाद मिळत आहे. धन्यवाद.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.